नमस्कार मित्रांनो, माझ्या मागच्या व्हिडिओजमध्ये अनेक गोष्टी अशा सांगितल्या आहेत ज्या सर्वसामान्य राजकीय लोकांना ऐकण्यासाठी योग्य आहेत, परंतु प्रॅक्टिकली ते होतील का आणि हे केल्यानंतर माझ्या वोट बँकवर किती प्रॉब्लेम्स होईल हा विचार ते करत बसतील. पण माझं असं मत आहे की ज्यावेळेस मला माझ्या राज्याला, माझ्या गावाला, माझ्या शहराला शिस्त लावायची असेल तर कोणीतरी एक कडू औषध घेणं गरजेचं आहे आणि ते मी घेतलं तरी मला वाईट वाटू नये. पण येणारा महसुलातला ॲडिशनल पैसा हा माझ्या सर्वसामान्य मध्यमवर्गीय बांधवांना सार्वजनिक वाहतूक व्यवस्था, चांगले रस्ते, चांगले सिग्नल, भिकारी मुक्त सिग्नल व चांगलं प्रशासन यासाठी जर वापरला जाणार असेल तर माझा सर्वसामान्य मध्यमवर्गीय बांधव या वाढत्या चलनांना नक्कीच दाद देईल. आणि चलन नुसते पेंडिंग राहता कामा नये, तर त्या चलनांवर योग्य ती कारवाई होणे देखील गरजेचं आहे. आज इथंच थांबूया, स्वाभिमानाने बोलूया. मी मध्यमवर्गीय. नमस्कार, जय हिंद, जय महाराष्ट्र.